राज्य शासनाने वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पालखी मार्ग विसावा व मुक्कामाची ठिकाणासह पंढरपूर शहरात सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत प्रशासनाला सूचित केले होते. येथे वारकरी, शेतकरी आणि कष्टकरी यांचा त्रिवेणी संगम झाला आहे. हे शासन त्यांचेच आहे. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी व्हीआयपी पेक्षा वारकरी, शेतकरी आणि कष्टकऱ्यांनाच प्राधान्य राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहात आषाढी वारीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, आमदार समाधान अवताडे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे तसेच इतर विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. दर्शन रांगेत अठरा तास उभे राहतात. अशा भाविकांना दर्शनाला प्राधान्य मिळाले पाहिजे. या दृष्टीने व्हीआयपी दर्शन बंद करण्याबाबत शासन प्रशासनाच्या पाठीमागे ठामपणे उभे असल्याचे सांगितले. तसेच पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांच्या सगळीकडे दिंड्या पालख्या येत होत्या. एक भक्तिमय वातावरण होते. पालखी मार्ग व पंढरपूर शहरातील सर्व रस्ते स्वच्छ होते, परंतु प्रशासनाने चेंजिंग रूमची व्यवस्था वाढवावी, तसेच चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूला कचराकुंड्यांची संख्या वाढवावी, आवश्यक मनुष्यबळ वाढवावे आणि संपूर्ण चंद्रभागा वाळवंट परिसर स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. पंढरपूर शहरातील एकाही पोलवर कोणाचेही कटआउट लावले जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी, रस्ते मोकळे ठेवावेत असे निर्देश दिले. पंढरपूर शहरात महत्त्वाच्या चार वाऱ्या असतात. या कालावधीत लाखो नागरिक येतात. तसेच प्रतिमहा हजारो नागरिक दर्शनासाठी येतात. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने एक हजार बेडच्या नवीन रुग्णालयासाठी स्वतंत्र प्रस्ताव आरोग्याने आरोग्य विभागाने तात्काळ सादर करावा. त्यासाठी आवश्यक असलेला निधीही उपलब्ध करून देण्यात येईल. आषाढी एकादशीसाठी पोलीस विभागाने वाहतुकीचे योग्य नियोजन करावे. पंढरपूर शहरात आलेल्या वारकरी भाविकांना आपल्या वाहनाच्या ताफ्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता पोलीस विभागाने घ्यावी. कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यावे असे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.